नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA Geography VSC subject Tools and Techniques of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. यामध्ये जे पहिलं प्रकरण आहे नकाशाची ओळख, या ठिकाणी आपण नकाशाचे मूलभूत घटक अभ्यास करणार आहोत. नकाशाचे मूलभूत घटक. नकाशाचे मूलभूत घटक पुढील प्रमाणे आहेत. <clears throat> 1. नकाशा, मूळ नकाशा, बेस मॅप. 2. शीर्षक, टायटल. 3. उपशीर्षक, सब टायटल. 4. नकाशा प्रमाण, मॅप स्केल. 5. उत्तर दिशा, नॉर्थ डायरेक्शन. 6. सांकेतिक चिन्हे अव खुणा, साइन्स अँड सिम्बॉल्स. 7. सूची, त्याला आपण इंडेक्स असं म्हणतो. 8. नकाशावरील नावे, ज्याला लेटर्स इन मॅप असं म्हटलंय. आणि नववं जे मूलभूत घटक आहे नकाशातील घटकांची मांडणी, डिझाईन अँड लेआउट. हे नकाशाचे मूलभूत घटक जे महत्वाचे आहेत ते आपल्या समोर मांडलेले आहेत. याचे सविस्तर वर्णन आपण आता बघणार आहोत. तर याच्यामध्ये 1. मूळ नकाशा, बेस मॅप. पृथ्वीचा पृष्ठभाग हा त्रिमितीय व लांबी व उंचीनुसार, तर नकाशाची लांबी व रुंदी नुसार नकाशा द्विमितीय असतो. फक्त लांबी व रुंदीनुसार पृथ्वीवरील प्रत्येक प्रदेशाचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म असतात. फक्त लांबी व रुंदीनुसार पृथ्वीवरील प्रत्येक प्रदेशाचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म असतात. उदाहरणार्थ प्रदेशाचा आकार, शेप, प्रदेशाचे क्षेत्रफळ, एरिया किंवा त्याची दिशा, त्याला डायरेक्शन असे म्हणतात. म्हणजे याच्यात लक्षात काय ठेवायचं आपल्याला की या ठिकाणी फक्त लांबी व रुंदीनुसार पृथ्वीवरील प्रत्येक प्रदेशाचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म असतात. त्याच्यामध्ये प्रदेशाचा आकार, प्रदेशाचे क्षेत्रफळ आणि दिशा या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर पुढचा मुद्दा असा की ज्यावेळी पृथ्वी गोलावर प्रदेशाचा आपण नकाशावर म्हणजे घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी वरील गुणधर्मापैकी काही गुणधर्म अचूक राहतात तर काही गुणधर्म बदलतात. आपल्या नकाशासाठी कोणता गुणधर्म महत्वाचा आहे हे लक्षात घेऊन आपण योग्य प्रक्षेपणाच्या आधारे काढलेल्या मूळ नकाशाची निवड करतो. त्याच्या आधारावर आपला नकाशा योग्य प्रकारे आपण तयार करू शकतो. हे जे गुणधर्म आहेत त्यातला कुठला गुणधर्म महत्वाचा आहे ते आपण फाइंड आउट करतो किंवा ते आपण शोधतो.
यानंतर दुसरा आहे शीर्षक किंवा टायटल. व्यक्तीचे नाव, आडनाव, त्या व्यक्तीची ओळख असते. तसेच नकाशाचे शीर्षक ही नकाशाची ओळख असते. नकाशाची वर्गवारी करताना, नकाशाची मागणी करताना शीर्षकाचा उपयोग होतो. शीर्षक साधारणतः नकाशाच्या वरच्या बाजूस मोठ्या ठळक अक्षराने दर्शवले जाते. त्यामुळे नकाशाकडे बघता क्षणी आपले लक्ष शीर्षकाकडे जाते. नकाशाकडे बघितलं की आपल्याला लगेच त्याचं टायटल दिसतं, शीर्षक दिसतं. या ठिकाणी हा नकाशा आहे आणि त्याचं शीर्षक जे रायगड डिस्ट्रिक्ट आहे ते बघता क्षणी आपल्याला लक्षात येते. स्थलदर्शक नकाशात किंवा जो थॅमॅटिक मॅप म्हणतात, विषयाप्रमाणे शीर्षक असते. उदाहरणार्थ लोकसंख्या शीर्षक असलेल्या विषयावर नकाशात लोकसंख्या वितरणाची माहिती असते. नकाशा वाचन किंवा विश्लेषण करताना शीर्षकाचा खूप उपयोग होतो. उदाहरणार्थ राजस्थान हे शीर्षक वाचताना आपल्या डोळ्यासमोर वाळवंटी प्रदेशाचे चित्र येते व त्या दृष्टीने आपण त्या नकाशाकडे पाहतो. तिसरा घटक आहे उपशीर्षक, सब टायटल. उपशीर्षक हे शीर्षकाला पुरेसे असते. शीर्षक राजस्थान हे त्या राज्याचे नाव असेल तर उपशीर्षक नकाशातील प्रदेश त्या जिल्ह्याचा भाग आहे, त्या जिल्ह्याचे नाव असते. स्थलदर्शक नकाशात मुख्य शीर्षकाच्या नावात वरच्या बाजूला मधोमध असते, तर उपशीर्षक नकाशाच्या वरच्या बाजूला डावीकडे असते. उपशीर्षकासाठी वापरलेल्या अक्षराचा आकार शीर्षकाच्या वापरलेल्या अक्षराच्या आकारापेक्षा छोटा किंवा कमी असतो. आता या ठिकाणी रायगड डिस्ट्रिक्ट हा नकाशा आहे, तर उपशीर्षकाला ॲग्रिकल्चर मॅप, या ठिकाणी त्याचा फॉन्ट साईज ही कमी असते. तर चौथा घटक आहे नकाशा प्रमाण, मॅप स्केल. कोणताही नकाशा हा त्या नकाशात दर्शवलेल्या भूभागापेक्षा छोटा असतो. तो किती प्रमाणात छोटा आहे हे आपल्याला नकाशा प्रमाणावरून कळते किंवा नकाशात दर्शवलेल्या दोन ठिकाणामध्ये प्रत्यक्ष जमिनीवरील अंतर किती आहे हे आपल्या नकाशा प्रमाणाच्या आधारे आपल्याला सांगता येते. नकाशातील प्रत्येक प्रदेशाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी किंवा त्या प्रदेशातील भूरूपांचे विश्लेषण करताना नकाशा प्रमाणाचा उपयोग होतो. शब्द प्रमाण, संख्या प्रमाण, रेषा प्रमाण असे नकाशा प्रमाणाचे प्रमुख तीन प्रकार आहेत. म्हणजे नकाशातील जे घटक आहेत, मूलभूत घटक, त्यातला हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे नकाशा प्रमाण. ह्या प्रमाणाच्या आधारे आपल्याला नकाशातील भूभाग छोटे आहेत का मोठे आहेत हे कळतं. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, नकाशा प्रमाण तीन प्रकारे, शब्द प्रमाण, संख्या प्रमाण व रेषा प्रमाण. या ठिकाणी हे जे प्रमाण दाखवलंय ते रेषा प्रमाण आहे.
या ठिकाणी पाचवा जो भाग आहे तो उत्तर दिशा, नॉर्थ डायरेक्शन. प्रत्येक नकाशावर साधारणतः उत्तर दिशा दाखवली जाते. त्यामुळे नकाशाचे वाचन करताना नकाशातील उत्तर दिशा लक्षात घेऊन नकाशा उत्तर दिशेला जुळवून घेतला जातो. या प्रक्रियेस ओरिएंटेशन ऑफ मॅप किंवा नकाशा पकडणे असे संबोधले जाते. रात्रीच्या वेळी उत्तर गोलार्धात नकाशावरील दिशा ध्रुव ताऱ्याच्या म्हणजे पोलर स्टारच्या दिशेने धरलं जातं. तर ही नकाशाची दिशा, वरची दिशा आहे ती उत्तर, खालची दिशा आहे ती दक्षिण, इकडची आहे ती पूर्व आणि इकडची आहे ती पश्चिम. या ठिकाणी आपण नकाशाच्या दिशा बघा, ही आहे वरची आहे उत्तर, खालची ही आहे दक्षिण, ही आहे पश्चिम आणि इकडची आहे पूर्व. तर इकडची येते आग्नेय, त्याच्या समोर येते वायव्य आणि ही येते नैऋत्य आणि त्याच्या समोरची येते ईशान्य. तर ह्या दिशा, सगळ्या दिशा आपल्याला माहिती आहेत, पण नकाशात उत्तर दिशा फक्त दाखवली जाते. तर यानंतर पुढचं आहे सुरुवातीच्या काळात युरोपमध्ये नकाशे करताना त्यावर पूर्व दिशा दर्शवली जात असे, कारण त्या काळात युरोपियन लोकांना पूर्वेकडे जाण्याचा वेड होतो. भारत व मसाल्याचे उत्पादन करणारे देश पूर्वेला आहेत हे त्यांना ठाऊक होतं. पूर्वेला ओरिएंट म्हणतात, त्यामुळे त्या काळात नकाशावर पूर्व दिशा जुळवली जायची व त्या प्रकारे नकाशा पकडला तर ती प्रक्रिया ओरिएंटेशन या नावाने ओळखली जायची. आंतरराष्ट्रीय संमतीनुसार आता नकाशावर उत्तर दिशा दर्शवली जाते. नकाशाच्या खालच्या बाजूस नकाशा प्रमाणाजवळ उत्तर दिशेचा बाण काढला जातो किंवा नकाशावरील प्रदेशाचा आकार लक्षात घेऊन योग्य ठिकाणी उत्तर दिशा बाणाच्या साह्याने दर्शविली जाते. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं की पूर्वी, फार पूर्वी नकाशावर पूर्व दिशा दाखवली जायची. कारण का? कारण युरोपियन लोकांना पूर्वेकडे जाण्याचं वेड होतं. नकाशामध्ये युरोपियन लोकांचा सर्वात मोठा सहभाग आहे आणि त्यामुळे ते पूर्वेकडे मसाल्याचे पदार्थ शोधण्यासाठी जात असत, त्याला ओरिएंट असं म्हणतात व त्याच्यावरनं पूर्व दिशेला नकाशा पकडला जायचा, मग त्याला ओरिएंटेशन नावाने ओळखलं जात असे. आता नकाशाला उत्तर दिशानुसार ओळखलं जातं.
पुढचा जो भाग आहे तो आहे सहावा, सांकेतिक चिन्हे आणि खुणा, साइन्स अँड सिम्बॉल. आता हवाई छायाचित्र व नकाशा यामध्ये फरक आहे. एखाद्या प्रदेशाचे विमानातून हवाई छायाचित्र घेतले आणि त्या प्रदेशात सुमारे 1000 झाडे आहेत, तर ती झाडे त्याच्या मूळ स्वरूपात त्याच्या वेगवेगळ्या आकारानुसार तसेच हवाई छायाचित्रात दिसतील. या प्रदेशाचा नकाशा तयार करायचा असेल तर 1000 झाडे वेगळ्या आकारात आहेत, तशी दाखवणे खूप वेगळे काम आहे, त्यावर खूप खर्च येईल व त्याचा फारसा उपयोग होणार नाही. वेळ, श्रम, पैसा याची बचत व्हावी यासाठी नकाशामध्ये सांकेतिक चिन्हे व कोनांचा वापर केला जातो. झाडाचे चित्र हिरवा रंग किंवा F किंवा फॉरेस्ट अक्षराचा वापर करून या प्रदेशात झाडे दाखवता येतील. यासाठी 1000 चित्र काढायची आवश्यकता नाही. प्राथमिक स्वरूपात केवळ 10 चित्रे किंवा F हे अक्षर वापरून आपल्याला त्या प्रदेशातील 1000 झाडांचे वितरण दाखवता येईल आणि त्यामुळे वेळ, श्रम व पैसा या सगळ्याची बचत होईल. नकाशावरती एक F नावाचं सांकेतिक चिन्ह काढलं तर आपल्याला फॉरेस्ट म्हणजे तिथे झाड असं ओळखता येऊ शकतं. स्थलदर्शक नकाशातील काही सांकेतिक चिन्ह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे नकाशाच्या खालच्या बाजूला ही सांकेतिक चिन्हे म्हणजे डाव्या कडील सूचीमध्ये ही चिन्ह दाखवलेली असतात. आता इथे बघा काही सांकेतिक चिन्ह दर्शविलेली आहेत. यामध्ये आपण काही सांकेतिक चिन्हांचा चिन्ह पाहूया. तर डांबरी रस्ता हा ना, तर या ठिकाणी डांबरी रस्त्याचं सांकेतिक चिन्ह आहे. कच्चा रस्ता, तर कच्चा रस्ता दोन रेषेने दाखवलेला आहे. बैलगाड्याचा रस्ता एका सिंगल रेषेने, जनावरांची पायवाट दाखवलेली आहे. त्याच्यानंतर पुलासह पायवाट दाखवले, पूल, दगडी खांब, मग त्याची सांकेतिक चिन्हे इथं अशी दाखवलेली आहेत. नदी, नदीचा प्रवाह इथे दाखवलेला आहे, म्हणजे अनिश्चित कालवा, कालवा अशी दाखवले. धरण, त्याच्यानंतर मातीचे दगड किंवा कमी, आता धरण असं दाखवलेलं आहे बघा इथे. नदीच्या उंचीसह तीव्र झीज असलेला नदीचा काठ, नदी पात्र, बेटांसह खाडी. इथे बघा नदीचे पात्र दाखवले, तिथं 4R लिहिले, मग इथं बेटांसह दाखवलेलं आहे. नदीत बुडालेल्या दगडांसह, वाळूसह दलदल, वाळूचे बेट. आता हे नदीत बुडालेले दगड, वाळू, बेट, विहिरी, बांधी विहिरी न बांधलेल्या कूपनलिका, झरा, तलाव, बारमाही हंगामी असं या ठिकाणी बघा. हा या ठिकाणी विहिरी, त्याच्यानंतर कूपनलिका, झरा, भराव, उंचाट्यावरील रस्ते. आता हा भराव आहे इथे. आता हे उंचवट्यावरील रस्ते किंवा रेल्वे, दुहेरी मार्ग बोर, एकेरी मार्ग, बांधकाम चालू असलेला मार्ग, लोहमार्ग, लोहमार्गाचे एकंदरीत अंतरासह चालू असलेल्या बांधकामासाठी मार्ग दाखवले आहेत. म्हणजे खाणकाम असेल, ट्राम मार्ग, पूर्वी ट्राम होती, आता ट्राम आपल्याला कित्येकांना माहीत नाहीये, पण लोहमार्ग, बोगदा हे ते सांकेतिक चिन्ह आहे. समोच्च रेषा, त्याच्यानंतर वाळूच्या टेकड्या, अशा प्रकारची सांकेतिक चिन्ह जी आहेत ती वेगवेगळ्या चिन्हांच्या आधारे इथे दाखवलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर स्थलदर्शक नकाशावरली सांकेतिक चिन्ह आहे. नकाशाच्या उजव्या बाजूला सांकेतिक काही चिन्ह असतात. आपण अगोदर डाव्या बाजूची बघितली, आता उजव्या बाजूला शहर किंवा खेडे, शहर किंवा खेडे किंवा वस्ती असलेले किंवा एखादा उद्ध्वस्त किल्ला, शहर किंवा खेडे, किल्ला, झोपड्या कायमच्या, मग ह्या कायमच्या झोपड्या, या तात्पुरत्या झोपड्या, मग हे ऐतिहासिक स्थळे, मंदिर किंवा चर्च, मशीद, मंदिर, चर्च, मशीद, ईदगाह, थडगे, दफनभूमी, दीपगृह, दीपगृह समुद्राच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर दीपजहाज, त्याच्यानंतर दिव्यासह दिव्याशिवाय नांगर, नांगर म्हणजे जिथं बंदर असतं ते, खाण, एखाद्या खनिजाची खाण, ही द्राक्षाची बाग, गवत, खुरटे, हे पामवृक्ष, या ठिकाणी केळी, त्याच्यानंतर सूचीपर्णी बांबू, इतर झाडे. आता ह्या रेषा आहेत, सीमारेषा आंतरराष्ट्रीय आणि आता ह्या सीमारेषा, ह्या आंतरराष्ट्रीय रेषा अशा असतात. सीमारेषा राज्याच्या, म्हणजे ह्या राज्याची सीमारेषा अशा आहेत, तर ह्या अनिश्चित अशा सीमारेषा आहेत. जिल्ह्याच्या सीमारेषा तर ह्या अशा सरळ डॉटनी दाखवल्यात. तालुका आणि उपतालुक्याच्या ह्या नुसत्या टिम्मानी आणि ह्या डॉटनी दाखवल्यात. सीमारेषा कुंपण म्हणजे जिथं बॉर्डर आहे तिथं अशा प्रकारे. त्याच्यानंतर उंची, एखाद्या प्रदेशाची उंची असेल तर त्रिकोणाने दाखवले जातात. आता इथं त्रिकोण करून 200 दाखवलंय, म्हणजे याचा अर्थ इथली उंची त्रिकोण किंवा एखादा टीम मध्ये येऊन ती उंची दाखवली जाते. बेंचमार्क ज्याला BM असं म्हटलेलं आहे, BM 63.3 म्हणजे तो जिओडेटिक स्थान आहे, तर या ठिकाणी असं दाखवलेलं आहे. पोस्ट ऑफिस ज्याला PO म्हणताय, TO म्हणजे तार ऑफिस, PTO post and तार ऑफिस, PS म्हणजे पोलीस स्टेशन. म्हणजे ही इंग्रजी अक्षराच्या सहाय्याने आपण दाखवलं होतं. आता DB म्हणजे डाक बंगला, त्याच्यानंतर निरीक्षण बंगला, त्याच्यानंतर रेस्ट हाऊस, विश्रामगृह, सर्किट हाऊस. सर्किट हाऊस ही संकल्पना आता आपल्याकडे कुठेही नाहीये, इंग्रजांच्या काळामध्ये आपल्याकडे पाहायला मिळायची. तर विविध ठिकाणे आणि त्यांची स्थळं नकाशामध्ये नकाशाच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला आपल्याला पाहायला मिळतात. आणि जर तुम्ही एखादा स्थलदर्शक नकाशा बघितला तर तुम्हाला ही चिन्ह पाहायला मिळतील. तर तशीच चिन्ह आपल्याला विषयवार नकाशात सुद्धा पाहायला मिळतात. आता अजून एक नकाशा ज्याला हवा स्थिती दर्शक, वेदर मॅप असं म्हटलं जातं. आता हवेचा नकाशा असेल तर ती चिन्ह वेगळे असतात. आता वाऱ्याची चिन्ह दाखवायचे, वारा कसा आहे, तर वाऱ्याचं चिन्ह इथे दाखवले बघा. ज्याला वारा जो आहे तो मोजला जातो त्याला नॉट्स असं म्हणतात. म्हणजे हा झाला 5 नॉट्स, है ना, 10 नॉट्स, 5 नॉट्स, 10 नॉट्स, आणि असा त्रिकोण असेल तर 50 नॉट्स. पाऊस जो आहे तो सेंटीमीटर मध्ये, आता 0.25 ते 0.24. आता ढग, आकाशात ढग असतील, एक अष्टमांश ढग असेल तर अशा प्रकारचं चिन्ह आहे. 3 अष्टमांश ढग असतील तर अशा प्रकारचं चिन्ह आहे. धुसर हवा असेल तर आडवा 8 असतात. वाऱ्याचा झोत असेल तर अशी चिन्ह आहेत. संपूर्ण आकाश ढगाळलेलं असेल तर डार्क गोल आहे. 2 रेषा असेल तर धुकं आहे. अशा प्रकारे स्प्रिंग सारखं चिन्ह असेल तर वावटळ आहे. आणि त्याच्यानंतर ही आकाश, ही जी चिन्ह आहेत ती आकाशाची चिन्ह आहेत. त्याच्यानंतर धुर इतर चिन्ह आहेत. आता समुद्राची स्थिती पण दाखवली जाते हवामान दर्शक. लाटांची ती स्थिती, शांत समुद्र असेल तर CM आहे, साधारण समुद्र असेल तर SM आहे, थोडासा बदल असेल तर SI आहे, मध्यम स्थिती असेल तर मॉड आहे, खवळलेला समुद्र असेल तर RO आहे. म्हणजे अशा प्रकारचं समुद्रात जर RO लिहिला असेल तर खवळलेला समुद्र, जर VRO लिहिला असेल तर अति खवळलेला समुद्र, HI लिहिला असेल तर लाटा, उंच लाटा. तर अशा प्रकारची चिन्ह हवामानदर्शक नकाशामध्ये वापरली जातात. मग आपण स्थलदर्शक नकाशामधील चिन्ह बघितली, त्याच्यानंतर ही जी चिन्ह आहेत ती हवामानदर्शक नकाशातील चिन्ह म्हणून त्यांना ओळखलं जातं. सातवा घटक आहे तो नकाशाची सूची. नकाशात वापरण्यात आलेली सांकेतिक चिन्ह, खुणा यांचा अर्थ समजण्यासाठी सूची, इंडेक्सचा वापर केला जातो. साधारणतः नकाशाच्या खालच्या बाजूला छोट्या आकारात चौकटीत सूची दर्शवली जाते. आता इथे एक सूची दर्शवलेली आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत, मग त्यामध्ये रंगांचा वापर आहे, चिन्हांचा वापर आहे. तर हा सातवा नकाशाचा मूलभूत घटक सूची हा आहे.
आठवा घटक आहे नकाशातील नावे, नेम्स. नकाशात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे घटकासाठी नावांचा वापर केला जातो. याची प्रमुख मार्गदर्शक तत्त्वे पुढील प्रमाणे. सरळ व तिरपी अक्षर. नकाशावरील नावासाठी सरळ उभ्या रेषेत अक्षरांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ मुंबई, रामपूर. जलघाट घटक म्हणजे नदी, तलाव, समुद्र, महासागर दर्शवण्यासाठी अक्षरांचा वापर करतात. लहान व मोठी अक्षरे, स्मॉल अँड बिग लेटर्स. आता खंडोबा महासागर, खंड महासागर असे दर्शवण्यासाठी मोठ्या आकाराच्या ठळक चिन्हांचा म्हणजे वापर केला जातो. त्याच्यानंतर नाले, प्रवाह, नदी यासाठी बारीक अक्षरांचा वापर केला जातो. यामध्ये क अक्षरामधील अंतर, लेटरमध्ये मोठे खंड, महासागर, देश त्यांची नावं दाखवण्यासाठी अक्षरामधील अंतर जास्त असते, त्यामुळे ते नाव संपूर्ण भागात व्यापते. आता या ठिकाणी इंडिया छोटे घटक दर्शवणाऱ्या अक्षरामध्ये अंतर कमी असते किंवा अक्षरे एकमेकाच्या जवळ असतात. उदाहरणार्थ पनवेल. आता या ठिकाणी सीतापूर दाखवलंय, चिन्ह दाखवलेलं आहे. आता ड नावं देण्याच्या पद्धती वेग, मेथड ऑफ टायटलिंग. शहर, खेळे, बिंदू, स्थानांची नावे सरळ रेषेत आडव्या पातळीत पूर्व ते पश्चिम दिशेने काढलेली असतात. शक्यतो तिरपी लिहिली जातात. जर जागा नसेल तर नाव थोडे लांब लिहून बाणाने स्थान दर्शवले जाते. वरती दाखवले सीतापूर. तर तिरपी नावे देत नाहीत. तसेच रस्त्यालगतची नावे ही नदीजवळ जिथं वळते तशी वळवून दाखवली जातात. रस्त्याची नावे ठराविक अंतराने पुन्हा पुन्हा लिहिली जातात. म्हणजे एक अखंड रस्त्यावर एकाच ठिकाणी नाव लिहिलं जात नाही, तर वेगवेगळ्या ठिकाणी नाव लिहिलं जातं. साधी आणि सहज वाचता योग्य अक्षरे. पूर्वीच्या काळी नकाशा चित्राचा प्रकार समजला जात असे, त्यामुळे वेलबट्टा असलेली सजावट केलेली अक्षरे नकाशात लिहिली जात. त्याला कार्टोग्राफीच्या दृष्टीने नकाशात नाव प्रामुख्याने उद्देश हा विविध घटकांची माहिती वाचकाला, अभ्यासकापर्यंत पोहोचवणे हा होता. साध्या सोप्या अक्षरात नकाशातील नावं लिहिली जायची. नकाशातील माहिती संदर्भ. नकाशा काढताना त्याच्यामध्ये विविध प्रकारची माहिती दाखवली जाते. ही माहिती आपण कोणत्या स्रोताकडून मिळवले, कुठून मिळवले, त्याला डेटा कलेक्शन म्हणतात. हे नकाशातील माहितीच्या संदर्भात दिले जाते. नकाशाच्या चौकटीच्या अतिशय बारीक अक्षरात ही माहिती लिहिलेली असते.
आता नववा घटक, नकाशातील घटकांची मांडणी, डिझाईन अँड लेआउट. आपल्या घरातील घटक नीटनेटकेपणे ठेवले असतील तर घर आकर्षक दिसते. तसे आपण कपडे घालताना नीटनेटके ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे नकाशातील विविध घटकाची मांडणी आकर्षक पद्धतीने केल्यास नकाशा आकर्षक दिसतो व नकाशातील माहिती प्रभावीपणे वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश असतो. नकाशात दर्शनात येणारे भूभाग, देशांचे आकार वेगवेगळे विचित्र असतात. नकाशाच्या चौकटीत देशाचा आकार काढल्यानंतर उरलेल्या मोकळ्या जागेत नकाशातील विविध घटक त्यांच्या आकारमानानुसार बसविले जातात. त्यालाच नकाशाचे डिझाईन लेआउट असे संबोधले जाते. धन्यवाद.